मागील काही दिवसापासून पुण्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोम किंवा GBS या आजाराने थैमान माजवलेले आहे आणि याच आजारामुळे पुण्यामध्ये राहणाऱ्या सोलापूरच्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. आणि बघता बघता काही दिवसातच या आजाराचे पुण्यामध्ये 74 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत आणि हा आजार एवढा सिरियस आहे की यापैकी 14 जण व्हेंटिलेटरवर आहेत. तसेच या आजाराची लागण झाल्यावर उपचार करायला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खूप जास्त खर्च येत आहे. याच कारणासाठी महानगरपालिकेतर्फे मेडिकल ऑफिसर सुद्धा त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नियुक्त करण्यात आलेले आहेत, जेणेकरून यावरचा खर्च नियंत्रणामध्ये ठेवता येईल. आणि काही दिवसातच एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढल्यामुळे पुण्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. तसेच संपूर्ण राज्यामध्ये या आजाराबद्दल चर्चा होत आहे, तसेच भीती सुद्धा पसरत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण GBS आजार नक्की काय आहे, कसा होतो, लक्षणं काय दिसतात किंवा यावर उपचार काय करायला पाहिजे, कोणती काळजी घ्यायला पाहिजे याबद्दलची डिटेल माहिती बघणार आहोत. गुइलेन बॅरे सिंड्रोम किंवा GBS हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि यामध्ये आपली इम्युनिटी आपल्या शरीराच्या विरुद्ध काम करत असते. म्हणजेच इम्युनिटीचं काम असतं, जर बाहेरून आपल्याला एखादा आजार झाला किंवा काही इन्फेक्शन झालं तर ते कमी करण्याचं काम इम्युनिटीचं असतं, परंतु गुइलेन बॅरे सिंड्रोम मध्ये इम्युनिटी आपल्याच विरोधात काम करत असते किंवा इम्युनिटीला टार्गेट केल्यामुळेच हा आजार होतो असं तुम्ही म्हणू शकता. GBS हा आजार कशामुळे होतो याचं कारण समोर आलेलं नाही, मात्र याची लक्षणं आहेत ज्यावरून आपण सहजपणे ओळखू शकतो की आपल्याला हा आजार झालेला आहे का नाही. जसं की अगोदर सांगितल्याप्रमाणे हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, तर यामध्ये आपल्या नर्व्सला टार्गेट केलं जातं. Central nervous system, peripheral nervous system आणि ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम या आजारामध्ये या सिस्टीमना टार्गेट केलं जातं. यामुळे आपल्या नर्व्स व्यवस्थितपणे काम करत नाहीत आणि नर्व्स व्यवस्थितपणे काम करत नाहीत किंवा आपल्या शरीरातील नसा व्यवस्थितपणे काम करत नसल्यामुळे आपल्या शरीरावर कंट्रोल राहत नाही. तर या आजाराचे प्रमुख लक्षणं काय आहेत? तर या आजारामध्ये सगळ्यात अगोदर पेरिफेरल नर्व्हस सिस्टीमला टार्गेट केलं जातं. म्हणून या आजाराचं सगळ्यात पहिलं लक्षण आहे पायाच्या बोटांना मुंग्या येणं. जर आपल्या पायाच्या बोटांना मुंग्या आलेल्या असतील किंवा पायाची बोटं सुन्न वाटत असतील, आता नॉर्मल पण मुंग्या येऊ शकतात, परंतु जर मुंग्या आलेल्या आहेत आणि त्या 1-2 घंट्यापेक्षा अधिक तशाच राहत आहेत, तुम्ही पायाची हालचाल करून पण त्या जर मुंग्या जात नसतील तर याला पहिलं लक्षण मानलं जातं. जर तुमच्या पायाच्या बोटांना मुंग्या आलेल्या असतील आणि तुमच्या पायाची बोटं सुन्न वाटत असतील तर हे या आजाराचं पहिलं लक्षण आहे. त्यानंतर हाच सुन्नपणा किंवा ह्याच मुंग्या पायापासून हातांना, हातापासून चेहऱ्यापर्यंत जात असतात. आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या मसल्स असतात त्या काम करत नाहीत किंवा आपल्याला पॅरालिसिस झाल्यासारखी सिच्युएशन जाणवू शकते. तर हे या आजाराचं प्रमुख लक्षण मानलं जातं. जर तुम्हाला उठायला अडचण येत असेल, बसायला अडचण येत असेल तर हे सुद्धा प्रमुख लक्षण आहे GBSचं. आता तुमची इच्छा आहे तुम्हाला उठायचंय, परंतु तुम्ही उठू शकत नाही, तुमच्या मसलच काम करत नाहीत, असं जेव्हा तुम्हाला जाणवत असेल तेव्हा हे या आजाराचं लक्षण आहे. म्हणजेच आपल्या शरीरातील नसांना टार्गेट केल्यामुळे अशा प्रकारचे हे लक्षणं दिसून येतात. आणि चेहऱ्यावरचे स्नायू काम करत नसल्यामुळे चेहऱ्यावर आपल्याला हसताना कसल्याही प्रकारचे भाव जाणवत नाहीत. एक प्रकारे चेहऱ्याचा पॅरालिसिस झाल्यासारखं चित्र दिसून येतं, आपलं तोंड वाकडं होऊ शकतं. तर असे काही प्रमुख लक्षणं या आजाराचे आहेत. यामध्ये सेंट्रल नर्व्हस सिस्टीम सुद्धा टार्गेट केली जाते आणि विशेष म्हणजे ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीमला सुद्धा हा आजार टार्गेट करत असतो. तर आपल्या शरीरामध्ये जे नकळत कामं होतात त्याला कंट्रोल करण्याचं काम ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम करत असते. जसं की हृदयाचे ठोके पडणे, हार्टबीट होणे किंवा आपण श्वासोच्छ्वास घेतो तर श्वास आपण जाणून बुजून घेत नसतो, आपलं लक्ष जरी नसलं तरी श्वास घेतलाच जातो ना. तर हे ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीमचं काम असतं आणि ह्या आजारामध्ये ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम सुद्धा टार्गेट केली जाते. आणि जर ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम टार्गेट केली किंवा ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीमला जर काही प्रॉब्लेम झाला तर या आजारामुळे खूप जास्त कॉम्प्लिकेशन तयार होऊ शकतात किंवा जर ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम टार्गेटवर आली तर जास्त वेळ माणूस जिवंत नाही राहू शकत. कारण आता श्वास जर घेणं आपण मागे पुढे केलं किंवा खूप वेळ आपण घेतलाच नाही तर यामुळे जीव सुद्धा जाऊ शकतो. तर जेव्हा या आजारामध्ये ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम टार्गेट केली जाते तेव्हा सगळ्यात जास्त सिरियस कंडिशन तयार होऊ शकते. तर हे झाले एक्स्ट्रीम कंडिशन, परंतु ज्यांना पण हा आजार होतो त्यातील मोस्ट ऑफ जण रिकवर होतात. मॉर्टॅलिटी रेट खूपच कमी आहे. आजच सोलापूरमधील एका तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे याची चर्चा होत आहे, परंतु या आजारामुळे मॉर्टॅलिटी रेट खूपच कमी आहे. जर ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीमलाच प्रॉब्लेम झाला तरच एखादा मृत्यू होऊ शकतो, नाहीतर या आजारामध्ये किती पण गंभीर स्वरूपाची लक्षणं दिसली तरी ते पूर्णपणे बरे होऊ शकतात. तर या आजारावर नक्की ट्रीटमेंट कोणती आहे? तर अजूनही स्पेसिफिक अशी कोणतीच ट्रीटमेंट या आजारावर उपलब्ध नाही, परंतु सिम्टमॅटिक ट्रीटमेंट दिली जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या पायांना मुंग्या आलेल्या असतील तर ती मुंग्या कमी करण्याची ट्रीटमेंट दिली जाते, परंतु या आजारावर अशी स्पेसिफिक अशी कोणतीच ट्रीटमेंट उपलब्ध नाही. म्हणजेच जे आपल्या शरीरामध्ये लक्षणं दिसतात त्यावर आधारित ट्रीटमेंट देतात. आता चेहऱ्याचे स्नायू काम करत नसतील तर त्यावर आधारित ट्रीटमेंट देणार. तरी पण यामध्ये दोन प्रमुख ट्रीटमेंट केले जातात. एक म्हणजे ब्लड पासून प्लाझ्मा वेगळा केला जातो आणि प्युरिफाय करून परत आपल्या शरीरामध्ये सोडलं जातं आणि त्यानंतर दुसरी अँटीबॉडीज, जे कोणी हेल्दी डोनर आहेत त्यांच्याकडून अँटीबॉडीज काढल्या जातात आणि त्या आपल्या शरीरात सोडल्या जातात, जेणेकरून आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होईल. तर अशा प्रकारच्या दोनच ट्रीटमेंट वापरल्या जातात. तर हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी? तर हा आजार होऊ नये म्हणून आपल्याला विशेषतः स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे. बाहेरचे शक्यतो उघड्यावरचे पदार्थ कसल्याही प्रकारचे नाही खायचे, जास्त तेलकट पदार्थ नाही खायचे. म्हणजेच आपल्याला एखादा आजार होऊ नये यासाठी जेवढी काळजी घ्यायला पाहिजे तेवढी काळजी घ्यायला पाहिजे, कारण या आजाराचं अजून कारण सुद्धा स्पष्ट झालं नाही आणि यावर ट्रीटमेंट सुद्धा उपलब्ध नाही. परंतु काही जे लक्षण आहेत त्यावर आधारित आपण हा आजार झालेला आहे का नाही हे ओळखू शकतो. तसेच या आजारामध्ये जास्त घाबरण्याचं कारण नाही, कारण खूप सिम्पटम जरी दिसले तरी पण ते पूर्णपणे रिकवर होऊ शकतात, म्हणून चिंता करण्याची अजिबात गोष्ट नाही. परंतु हा आजार होऊ नये म्हणून आपल्याला जेवढी काळजी घेता येईल तेवढी तुम्ही घ्यायला.